RITESH DESHMUKH वडिलांच्या आठवणीत ढसाढसा रडला, हुंदके आणि अश्रू अनावर. अभिनेता RITESH DESHMUKH वडिलांच्या आठवणींना उजाळा देताना भावूक झाला. विलासराव देशमुख यांच्या आठवणीत रितेश देशमुखला रडू कोसळलं आणि रितेश उपस्थितांसमोर मंचावरच हुंदके देत रडू लागला. आज साहेबांना जाऊन जवळपास बारा वर्ष झाली हे सांगताना रितेशला भावना अनावर झाल्या आणि तो रडू लागला. यावेळी भाऊ अमित देशमुखने रितेशला सावध करून भाषण पुढे सुरू ठेवण्यास सांगितलं. RITESH DESHMUKH वडिलांची आठवण काढत म्हणाला, सध्याचं राजकारण फार वेगळं आहे. साहेबांच्या काळात राजकारण होतं, पण वैयक्तिक टीका नव्हती. वडील विलासरावांच्या आठवणीत रितेश म्हणाला की वडिलांची उणीव नेहमीच भासते, पण वडील वडिलांची उणीव आपल्याला कधी भासू नये म्हणून काका नेहमी आमच्या मागे उभे राहिले. काकांना बऱ्याच वेळेस बोलता आलं नाही, पण काका मी तुमच्यावर प्रचंड प्रेम करतो असं म्हणत रितेश देशमुखने काका दिलीपरावांबद्दलचं प्रेम सर्वांसमोर व्यक्त केलं.
जवळपास बारा वर्ष झाली. थोडीफार उणीव नेहमीच भासते, पण ही उणीव आपल्याला कधी भासू नये म्हणून काका हे नेहमीच मागे उभे राहिले. की ह्याच्यासाठी उभे राहिले की आपल्या मुलाला गरज असली तरी मी आहे आणि गरज नसली तरी मी आहे. काकांना बऱ्याचशा वेळेस बोलता आलं नाही, पण आज मला वाटतं की सर्वांसमोर मी सांगतो, काका मी तुमच्यावर प्रचंड प्रचंड प्रेम करतो आणि काका आणि पुतण्याचं नातं कसं असलं पाहिजे त्याचं ज्वलंत उदाहरण आज या स्टेजवरती आहे.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.